नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते. उलट बाजूने पण ही वीण खूप नीट दिसते. विणायला एकदम सोपी आणि सहज अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण विणण्यासाठी सुरुवातीला 2 सेटअप रो किंवा बेस रो किंवा ज्याला सुरुवातीच्या ओळी म्हणतात त्या घालायच्या आहेत. या ओळी फक्त सुरुवातीला वीण घालण्यापूर्वी एकदाच घालायच्या आहेत. तर ह्या 2 ओळी सुलट विणून घ्यायच्या आहेत. डिझाईनच्या 4 ओळी सुरुवात करण्यापूर्वी या 2 ओळी सुलट विणून घ्यायच्या आहेत. सगळे टाके सुलट विणून घ्यायचे. ही पहिली ओळ झाली, ही दुसरी ओळ. तर डिझाईनच्या 4 ओळी घालण्यापूर्वी या 2 ओळी सुलट विणून घ्यायच्या आहेत. या 2 ओळी सुरुवातीला फक्त एकदाच विणायच्या आहेत. आता ज्या 4 ओळी आपण विणणार आहोत त्याच 4 ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2 टाके सुलट विणायचे. त्यानंतर हा इथला जो आडवा टाका असतो तो उचलून याप्रमाणे या सुईवर ठेवायचा. हेच रिपीट करत जायचं आहे. 2 सुलट विणायचे, एक याप्रमाणे खालचा टाका उचलून ठेवायचा.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. दोन सुलट विणायचे. हा खालचा आडवा टाका इथे दिसतो हा, तो याप्रमाणे उचलून ठेवायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 2चा 1 सुलट, 1 सुलट, हेच रिपीट करत जायचं आहे. 2चा 1, 1 सुलट. जो खालून उचललेला टाका होता त्याचा आपण 2चा 1 करतो आणि एक टाका सुलट विणायचा. अगदी सोपी वीण आहे ही. याचप्रमाणे सगळे टाके विणायचे आहेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली आणि तिसरी ओळ विणायची एकसारखीच आहे, फक्त तिसऱ्या ओळीची सुरुवात वेगळी असणार आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात एक सुलट, त्यानंतर याप्रमाणे पुन्हा खालचा टाका उचलून घ्यायचा, याप्रमाणे होईल. आता रिपिटेशन सुरू होईल. 2 टाके सुलट, खालचा टाका उचलायचा, 2 सुलट, याप्रमाणे. तिसऱ्या ओळीची सुरुवात फक्त वेगळी आहे, बाकी विणकाम हे पहिल्या ओळीप्रमाणेच आहे. याचप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. रिपिटेशन नंतर हा एक टाका आहे तो सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. चौथी आणि दुसरी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त चौथ्या ओळीची सुरुवात वेगळी असणार आहे. चौथ्या ओळीची सुरुवात एक सुलट, 2चा 1 याप्रमाणे होईल. एक सुलट, 2चा 1, या क्रमाने याप्रमाणे विणत जायचं आहे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. चौथ्या ओळीचा शेवट 2चा 1ने होईल. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनत जाईल. अतिशय सोपी, कुणालाही सहज विणता येणारी अशी ही वीण आहे. ही वीण लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे. विणकाम फार फास्ट होतं ही वीण विणताना. जिथे जास्त विणकाम करायचं आहे तिथे ही वीण तुम्ही वापरू शकता. ही वीण टोपीसाठी, स्कार्फसाठी, स्वेटरसाठी, हेडबँडसाठी, जॅकेटसाठी वगैरे वापरू शकता. मिक्स अँड मॅच डिझाईन करताना सुद्धा ही वीण छान दिसते. जास्त व्हेरिएशन ही वीण विणताना नाही आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.